तर मित्रांनो, आपला रूम आहे इथे 203मध्ये आणि मी जस्ट फ्रेश वगैरे झालो आहे, तयार वगैरे झालो आणि इथे बाल्कनीमध्ये उभं आहे. आपल्या गाड्या दाखव, स्कूटी दाखवतो. ही प्रसादची स्कूटी आणि ही माझी स्कूटी आहे. आणि इथून जर स्ट्रेट गेलं ना ह्या साईडला तर इथे बीच आहे, म्हणजे प्रायव्हेट बीच आहे इकडचा, आपल्यासाठी चांगलं आहे. बाकी प्रॉपर्टी खूप मस्त आहे. जेव्हा इथून जाऊ तेव्हा तुम्हाला प्रॉपर्टीची डिटेल वगैरे सगळी इथे आयडीवरती मेन्शन करेन.
रूम दाखव आतमध्ये.
उसका हो जाने देना. मी आता आधी तुम्हाला रूम दाखवतो कसा आहे तो. सो तुम्ही रूम बघा अगोदर. माझ्या मते तर मला तर आवडलं आहे, बाकी तुम्ही पण सांगा मला कमेंटमध्ये कसं आहे ते.
<laughs>
ही बाल्कनी आहे आणि हा बघा, हा तुम्हाला लांबून बीच दिसतोय की नाही माहिती नाही, पण हा जो आहे ना इथे हा प्रायव्हेट बीच आहे. आपण जाऊ संध्याकाळी तिथे टाईम स्पेंड करायला. आणि ही प्रॉपर्टी इथे कार पार्किंग वगैरे आहे. सो तुम्हाला हे कसं वाटेल मला नक्की सांगा कमेंटमध्ये. जर आवडलं तर मी नक्की तुम्हाला लिंक याची डिस्क्रिप्शनमध्ये देईन. काहीतरी ब्ल्यू ओशन लँड करून काहीतरी या रिसॉर्टचं नाव आहे. सो आता आपण इथून फ्रेश होऊन निघणार आहोत, काही ठिकाणावर जाणार आहोत. तेव्हा मोटो व्लॉगिंग सेटअप केला आहे मी, ती तेव्हा सांगेन कुठे फर्स्ट जाणार आहे, मग नंतर सगळं तुम्हाला सांगेल प्रत्येक गोष्ट. सो आता नंतर भेटतो, बाय. तर मित्रांनो, आपली राईडची सुरुवात सुरू झाली आहे. आता माईकचा आवाज मला माहिती नाही, मी चेक केला तर माईक खूप खराब झाला आहे, आवाज फाटतोय. आणि अँगल पण मला माहिती नाही, ॲक्च्युली ॲक्टिवावरती वेगळा आहे आणि बाईकवरती आपला अँगल वेगळा असतो, मला माहिती नाही. Let's see, ride enjoy करूया आपण आता. मनीष, अरे मनीष, अरे किधर सदमे में जा रहा है क्या? क्या उसको सदमे में जा रहा है पूछा तो बोलता है सीधा सीधा जा. <laughs> तर काही रस्ते खूप ऑसम आहेत, मजा येते गाडी चालवायला पण. नाही, आजा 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 आजा, टू व्हीलर आहे. रस्ते खूप छान आहेत, फक्त एकच गोष्टीची कमी आहे गाईज, इथे बाईक हवी होती. स्कूटीवरती एवढी मजा नाही, बाईक हवी होती पण.
नाही. हा काय पडला? आया आया, रुक, आ रहा आ रहा. गाडी प्रसाद आगे उतर, एक मिनिट थांब इथे.
अरे, अशीच मध्येच पडला.
गाईज, आमचा माझा एक हेडफोन पडला.
भाई, मजा आया.
मगर इधर पे गिरा है क्या किधर? ये रहा.
Oh my God! Wow!
ते मित्रांनो, घरं एवढी छान आहेत ना, कौलांची घरं आहेत, मस्त आहेत ना.
बरोबर आहे.
नवीन स्टेट आहे ना मित्रांनो, म्हणून थोडी चालवायला फाटते. चालवायला फाटते म्हणजे इथे लोक कसे पण गाडी चालवत आहेत. ऑटोवाले पण बघा, हे बघा, हे बघा, ऑटोवाले पण डायरेक्ट गाडी घुसवत आहेत. आगे लेफ्ट आहे का? आता I think आपण आता पूर्ण एक्झॅक्ट कर्नाटक सिटीमध्ये आहोत. ऑसम व्ह्यू आहे. हा, हे तालगोळ्याची झाड आहेत वाटतं हे. टोलगेट आ रहा है अपने को, टोलगेट लगेगा? हाँ प्रसाद, टोल लगेगा क्या अपने को? मेरे हिसाब से तो नहीं लगेगा. नहीं क्या? ठीक है भाई, पहली बार राइडर देख रहा हूँ मैं यहाँ पे. कन्याकुमारी 903 पहुंच जाएंगे.
काय नाही पण वडेपाव बडेपाव आहेत.
घरच भारी आहे तिथे.
इकडच्या पोरगी
हा, घर घर.
शिरा मोठ्या मोठ्या विटा. मालवण साईडला असे असतात, त्याच्यामुळे थंड वाटतं तुला बसायला.
हा. मला आता स्कूटी खूप इरिटेटिंग वाटते.
का?
बाईकची सवय झाली आहे. हा.
चालवत नाही म्हणून.
हा.
बाईक असेल तर कम्फर्टेबल असतं ना तुला जास्त.
खूप.
बाईकवरती बसायला पण सेफ वाटतं.
हा, आणि माझ्या बाईकवर बॅकरेस्ट आहे ना.
अच्छा.
मग त्याच्यामध्ये पडणार नाही कोण.
बरोबर. आला वाटतं आमचा प्लेन.
अच्छा. तुझा फोन आहे वाटतं.
हा.
ए बाबा, बोचा दुखला माझा. प्रसाद, प्रसाद. मित्रांनो, कोकणचा तुम्हाला सर्वात मोठा ब्रिज दाखवतो. इथून स्टार्ट होतो.
लग्नाच्या लग्नात वाचवत दिसाचे फुललाय का कुठला गजरा? अबोली गजरा म्हणून दिसतोय चेहरा
आता गाईज मी गाणं गाणार.
बघणाऱ्यांच्या लागले नजरा.
बस, thank you guys, like करा, फॉलो करा. बघा, हेच ते महादेवाचं मंदिर. बघा किती मोठं आहे, म्हणजे या गेट एवढं आहे सेम. कर्नाटक ये ना गाईज, वर्थ आहे. पैसे खर्च करा पण या. हा गेट बघा, इथे पूर्ण बाहेर पूर्ण बीच आहे या साईडला पूर्ण आजूबाजूला.
हे जसं मंदिर आहे ना, त्याच्या लेफ्ट हँड साईडला शू रॅक आहे, तिथे शूज वगैरे काढून ठेवायचे. आणि इथून या साईडला एंट्रन्स आहे, इथून दर्शन घ्यायला जायचं.